तर सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. आपल्या बापाने एका मुलासाठी हा जुगाड केलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे हा जुगाड केलेला आहे आणि तो जुगाड जो आहे चांगलाच व्हायरल झाला. तर काय व्हिडिओ आहे तो बघूया आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकताय की एका टायरचा त्याने उपयोग केलेला आहे आणि टायरचा ज्या प्रकारे उपयोग केलेला आहे तसाच त्याने दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या साईडला त्याने एक दगड लावलेला आहे जेणेकरून मुलगा पडू नये म्हणून. तर दुसऱ्या साईडला दुसरा मुलगासुद्धा बसू शकतो. तर टायरच्या मधोमध बेरिंगच्या साहाय्याने सर्क्युलर पद्धतीने दोन मुलं जी आहेत ते सर्क्युलर पद्धतीने पाळणा खेळू शकतात, अशा टाईपचा त्याने जुगाड केलेला आहे. आणि एखादा बाप आपल्या मुलासाठी काय करू शकतो ह्याचं चांगलंच उदाहरण तुम्हाला इथे दिसत आहे. तर टायरचा उपयोग करून अशा प्रकारे हा जुगाड केलेला आहे आणि हा जुगाड इंस्टाग्रामवरती पोस्ट झाल्यानंतर इंस्टाग्रामवरती याचा व्हिडिओ आल्यानंतर चांगलाच व्हायरल झाला. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट्समध्ये कळवा.